नमस्कार. तुम्हाला असं कधी झालंय का की समोर खूप काम असतं, पण मनात एक विचार येतो, थोड्या वेळाने उद्या नक्की करेन, आणि असं म्हणत म्हणत शेवटी ते महत्त्वाचं काम तसंच राहून जातं. हेच आहे procrastination, ज्याने आपण सगळे त्रस्त आहोत. आज आपण बघणार आहोत procrastination म्हणजे काय, ते का होतं आणि त्यातून बाहेर कसं पडायचं. Procrastination म्हणजे टाळाटाळ करणे आणि आपल्या महत्त्वाच्या कामांना पुढे ढकलणे. एक विद्यार्थी अभ्यास करताना टाळाटाळ करतो, वेळ मारून नेतो. एखादा नोकरी करणारा व्यक्ती ईमेलचा रिप्लाय करणं टाळतो. घरातलंच घ्या ना, लाईट बिल म्हणा, घरपट्टी, पाणीपट्टी कधीच वेळेत भरला जात नाही. अशी अनेक घरातील कामेही टाळली जातात. पण महत्त्वाचा प्रश्न आहे की आपण टाळाटाळ का करतो? मित्रांनो, 5 प्रमुख कारणे आहेत ज्यांच्यामुळे आजकाल खूपच टाळाटाळ केली जाते. पहिला आहे परफेक्शनिझम. काही लोकांमध्ये परफेक्शनिझमचा किडा असतो, म्हणजे काम हे परफेक्टच झालं पाहिजे असं त्यांचं मत असतं. थोडक्यात रोडवरचे सगळे सिग्नल हिरवे होतील तेव्हाच गाडी बाहेर काढायची. काम परफेक्ट करण्याच्या नादात बरेच लोक काम सुरूच करत नाही, त्यात त्यांची टाळाटाळ होते. दुसरं कारण आहे फिअर ऑफ फेल्युअर. सायकल चालवण्याआधीच जर पडायची भीती वाटत असेल तर सायकल चालवायला शिकणार कसं? काम करायच्या आधीच काम चुकलं तर काय होईल याची भीती. फेल होण्याच्या भीतीने अनेक कामे तशीच राहून जातात. काम करताना टाळाटाळ करण्याचं सध्या सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे डिस्ट्रॅक्शन. एकदा का इंस्टाग्रामवर गेला की तासन तास त्याच्यातून बाहेरच निघत नाहीत. स्क्रोल करणं, पोस्टला कमेंट करणं, काम राहतं बाजूला आणि फक्त मोबाईल चालवलं जातं. सगळेच नाहीत, पण आताची बरीच मुले अभ्यासाच्या नावाने फोन घेतात आणि दिवसभर त्याच्यात गेम्स खेळतात, मूव्हीज बघत बसतात. या सोशल मीडियाच्या डिस्ट्रॅक्शनमुळेच मोठ्या प्रमाणात टाळाटाळ होत आहे. टाळाटाळ करण्याचं चौथं कारण आहे मोटिवेशनची कमतरता. कामामध्ये टाळाटाळ होण्याचं एक कारण हेही आहे की ते काम महत्त्वाचं न वाटणं. काम महत्त्वाचं वाटत नसल्यामुळे ते काम करताना मोटिवेशन येत नाही. म्हणूनच मोटिवेशनच्या कमतरतेमुळे कामाची टाळाटाळ होते. पाचवं आणि शेवटचं कारण म्हणजे टाइम मॅनेजमेंटचा अभाव. दिवसभरात कोणतं काम कधी करायचंय याचं प्लॅनिंग जर नसेल तर कोणीही procrastination करणारच. महत्त्वाच्या कामाला जर ठराविक कालावधी दिला नाही तर त्यात टाळाटाळ होणारच. ही 5 कारणे आहेत ज्यांच्यामुळे आपण टाळाटाळ करतो. आता बघूया टाळाटाळ केल्याने त्याचे परिणाम काय होतात. Procrastination केल्याने मेंटल स्ट्रेस येतं. एखादं काम अर्धवट राहिलं तर त्याचं खूप टेन्शन येतं. हे तुम्ही पण अनुभवलं असेल.
एक काम मागे राहिलं तर बाकीच्या सगळ्या कामांचं खूप लोड येतं. लो सेल्फ इस्टीम. एखादा व्यक्ती जर त्याची कामे सतत टाळत असेल तर त्याचा आत्मविश्वास देखील कमी होत जातो आणि कामाची टाळाटाळ केल्याने तुमचा वेळ इतर फालतू ठिकाणी खर्च होतो. इलॉन मस्क मोठा आईसलँड खरेदी करू शकतो, एक सुंदर शहर खरेदी करू शकतो, एक प्लॅनेटही खरेदी करू शकतो, पण एक गोष्ट अशी आहे जी तो खरेदी करूच शकत नाही, ती म्हणजे वेळ, टाइम. Procrastination मुळे आपली बरीच कामे पेंडिंग राहतात. मग आपण ती सगळी कामे घाईने करायला लागतो. घाईने केलेल्या कामाची क्वालिटी कमी होत जाते आणि आपल्याला हवं ते रिझल्ट मिळत नाही. जसं प्रत्येक प्रश्नाला उत्तर हे असतंच, प्रत्येक आजाराला औषधही असतं, तसंच प्रत्येक अडथळ्याला मात देण्यासाठी उपायही असतात. Procrastination मुळे होणाऱ्या त्रासावर मात करण्यासाठी चला उपाय पाहूया. Procrastination रोखण्यासाठी पहिली टेक्निक आहे it that frog technique. He technique अशी आहे की आपल्याला सकाळी सगळ्यात आधी सगळ्यात कुरूप दिसणारा बेडूक गिळायचा आहे. कुरूप दिसणारा बेडूक म्हणजे कठीण आणि सगळ्यात महत्त्वाचं काम. तुमचं महत्त्वाचं काम जर तुम्ही सकाळीच पूर्ण केलं तर दिवसभर तुम्ही टाळाटाळ करणारच नाही. Procrastinationवर मात करण्यासाठी एक जापनीज टेक्निक आहे ज्याला Pomodoro Technique म्हणतात. या टेक्निकनुसार तुम्हाला तुमचं काम संपूर्ण फोकसने 25 मिनिटं करायचं आहे आणि पुढचे 5 मिनिटं कामातून ब्रेक घ्यायचं आहे. तुमच्या इम्पॉर्टंट कामांना 30-30 मिनिटं द्या. लक्षात ठेवा, 25 मिनिटं फोकस्ड वर्क प्लस 5 मिनिटांचा ब्रेक. रात्री झोपताना किंवा पहाटे लवकर उठल्यावर तुमच्या दिवसभरातील सगळ्या कामांची एक टू do list तयार करा. कोणतीही लिखित गोष्ट जास्त इम्पॅक्ट टाकते, त्यामुळे महत्त्वाच्या कामांचं नियोजन करा. त्या कामांना सर्वात अगोदर पूर्ण करा. प्रत्येक कामाला त्याच्या महत्त्वाप्रमाणे प्रायोरिटी द्या. महत्त्वाचं काम करत असताना तुमचा मोबाईल लांब ठेवा, कारण एक नोटिफिकेशन तुम्हाला डिस्टर्ब करण्यासाठी पुरेशी असते. Total digital detox. Social media हे एक असं जाळं आहे ज्यात सध्याचे तरुण मोठ्या प्रमाणात फसलेत. तुम्ही काम करत असताना सगळ्या डिस्ट्रॅक्शनला बंद करा. सेल्फ रिवॉर्ड. ठरवलेलं काम जर पूर्ण झालं तर स्वतःला रिवॉर्ड द्या. एखादं छोटंसं बक्षीस द्या. तुमच्या ब्रेनला सिग्नल जाऊ द्या की काम पूर्ण झालं की चांगलं बक्षीस भेटतं, ज्याने तुम्हाला असे काम पूर्ण करायला आवडतील. तुमचं ध्येय स्पष्ट असलं पाहिजे. कोणतंही काम का पूर्ण करायचे हे जर तुमचं क्लिअर असेल तर तुमचे निम्मे अडथळे तिथेच संपतात. तुम्ही जे काम करता त्याची तुम्ही नोंद ठेवा, तुम्हाला काम करण्याची प्रेरणा मिळेल. दशरथ मांझी, किती मोठा डोंगर फोडला त्यांनी. त्यांनी हे केलं कारण त्यांनी मोठ्या डोंगराला फोडायचा विचार न करता एका वेळी एका दगडाला फोडायचं ठरवलं, म्हणजे स्मॉल स्टेप घेतली. तुमचं जे मोठं काम आहे त्याला छोटे छोटे टास्कमध्ये डिवाइड करा.
तुम्हाला ती छोटी कामे पूर्ण करायला सोपे जाते. मित्रांनो, तुमचं फ्युचर हे आजच्या डिसिजनवर अवलंबून आहे. चला टाळाटाळ थांबवूया आणि पुढे जाऊया. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला procrastinationवर मात करण्यासाठी मदत करेल. तुम्हाला आणखी काही टिप्स माहीत असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हो, लाईक आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. धन्यवाद.